बाळांनो, चला आज आपण गौरी गणपतीच्या पूजेसाठी खुसखुशीत करंज्या बनवू. करंज्या बनवण्यासाठी मी पाव किलो मैदा घेतलाय. त्यामध्ये 2 चमच बारीक रवा टाकून घेऊ. रव्याला आणि मैद्याला चांगलं मिक्स करून घेऊ. मैद्यामध्ये 2 चमच गावरान तूप टाकून घेऊ. तूप आणि मैदा चांगला मिक्स करून घ्यायचा. पूर्ण मैद्याला चांगलं तूप लागलं पाहिजे. तुपामध्ये चांगलं पीठ मिक्स करून घेतलंय. असा गोळा बांधला की पीठ चांगलं मिक्स झालं, तूप चांगलं मिक्स झालं. तूप टाकून असं पिठात मस्त मिक्स केलं ना तर करंज्या चांगल्या खुसखुशीत होत्यात, कडक होत नाहीत, खायला पण खुसखुशीत लागतात. पिठाचा असा मुटका झाला ना की समजून घ्यायचं तूप याच्यामध्ये चांगलं मिक्स झालंय. थोडं थोडं पाणी घालून पिठाचा चांगला घट्ट उंडा मळून घ्यायचा. असं थोडं थोडं पाणी घालायचं. करंज्या बनवायच्या अगोदर आपण हे पीठ चांगल्या स्वच्छ डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि पॅक डबा लावून घ्यायचा अर्ध्या तासासाठी. नंतर करंज्या चांगल्या होत्या. पिठाचा छान उंडा मळून घेतलाय. एका डब्यामध्ये टाकून ठेवू अर्ध्या तासासाठी, चांगलं झाकण लावून ठेवू आणि मग पीठ चांगलं नरम राहते. करंजीचं पीठ डब्यामध्ये मुरण्यासाठी ठेवलंय, तोपर्यंत आपण बाखूर बनवून घेऊ. मी 2 वाटी बाखूर बनवण्यासाठी 2 वाटी खोबऱ्याचा कूट घेतलाय. मी खोबऱ्याचा कूट जरा जास्त घेतलाय आणि अर्धी पाव वाटी रवा घेतलाय. दोन्ही बराबर घेतलं तरी जमतंय. आणि थोडासा बदामाचा कूट घेतलाय, तुम्ही नाही घेतला तरी चालतंय. थोडी इलायची पावडर आणि 4-5 मनुके कट करून घेतले आणि पिठी साखर घेतली. मी खोबऱ्याचा कूट जरा जास्तच घेतलाय आणि रवा कमी घेतलाय. खोबऱ्याच्या कुटामुळे करंजी चांगली लागते. कोणी रवा जास्त घेतय आणि कोणी कमी. कढईमध्ये अर्धा चमच तूप टाकून घेऊ रवा भाजण्यासाठी. रवा टाकून चांगला रवा भाजून घेऊ.
मस्त तांबूस रंगावर रवा भाजून घ्यायचा आणि रवा भाजून असंच हलवीत राहायचं. मस्त तांबूस रंगावर असाच रवा भाजून घ्यायचा. जोपर्यंत रवा भाजत नाही तोपर्यंत असंच हलवीत राहायचा. नाही हलवला तर ते खाली करपून जाईल. मस्त रव्याचा चांगला सुगंध यायला समजून जायचं रवा चांगला भाजलाय. रव्याला प्लेट मध्ये काढून घेऊ. कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेऊ. खोबरं याच्यामुळे भाजायचं तर बाखूर 7-8 दिवस राहायला पाहिजे चांगला. करंज्या बनवताना बाखूर जरी उरला तरी तुम्ही करंज्या बनवून खाऊ शकता. खोबरं भाजून घेतलं, ह्याच परातीमध्ये आपण काढून घेऊ. कढईमध्ये बदामाचा कूट पण भाजून घेऊ. कूट भाजल्यामुळं करंजीला चव येते. रवा आणि खोबऱ्याचा कूट चांगला मिक्स करून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. रवा आणि खोबऱ्याचा कूट गरम आहे, आपण याला थंड करून घेऊ आणि नंतर याच्यामध्ये पिठी साखर टाकू. आता गरम टाकलं तर पाणी सुटेल. बाखूर चांगला थंड झालाय, मस्त असा मिक्स करून घेतलाय. त्याच्यामध्ये आपण बदामाचा कूट टाकून घेऊ, मनुके बी टाकू. अर्धा चम्मच इलायची पावडर टाकून घेऊ. इलायचीमुळं खायला करंजी छान लागते. अर्धी वाटी पिठी साखर टाकून घेते आणि बाखुराला चांगलं मिसळून घेते. बाखूर चांगला तयार करून घेतलाय. त्या बाखुराला आपण स्वच्छ डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आणि जेव्हा मन होईल तेव्हा आपण करंजी गरम गरम करून खाऊ शकतो. मी काय करते, जेव्हा बनवायचा असला तर बाखूर जरा जास्त बनवते आणि मन होईल तेव्हा गरम गरम बनवून खाते. बघा, आपण डब्यामध्ये उंडा भरून ठेवला होता, चांगला नरम झालाय. आपण याला पुन्हा नरम होण्यासाठी पोळी पाटावर चांगला मळून घेऊ. बाळांनो, कधी पण लक्षात ठेवा, अर्धा तास उंडा डब्यामध्ये भरून ठेवायचा. उंडा डब्यामध्ये ठेवल्यानं करंज्या चांगल्या होत्या. करंज्या बनवण्यासाठी पुरीच्या आकाराचा उंडा एक एक काढून घेऊ आणि दोन्ही हातावर असा उंडा मळून घेऊ. असा हातावर उंडा मळला तर कडक होत नाही, चिरा पडत नाही. असाच एक एक उंडा बनवून घेते आणि याला मस्त डब्यामध्ये भरून ठेवते.
पूर्ण उंडे बनवून घेतलेत. हे पूर्ण उंडे आपण डब्यामध्ये भरून ठेवू. डब्यामध्ये याच्यामुळे भरून ठेवायचंय की उंडे कडक होत नाहीत. आणि एक एक उंडा घेऊन आपण करंजीचं पान लाटून घेऊ. मी एक उंडा घेतलाय पोळपाटावर, याचा मी करंजीचं पान लाटून घेते. मस्त असं करंजीचं पान लाटून घ्यायचं, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. पातळ झालं तर करंजीचा बाकूर बाहेर येतोय करंजी फुटून, आणि जाड झालं तर भाकरी सारखी लागते. मी इथं साचा घेतलाय, साच्यामध्ये करंजीचं पान टाकून घेऊ आणि तुम्ही हाताने पण बनवू शकता. साच्यामध्ये अशी पान ठेवून द्यायचं आणि एक चमच कूट भरून घ्यायचा. कूट जास्त भरायचा नाही. बाखूर भरून घेतलाय, साईडनं असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मग करंजी चांगली चिटकून बसते, बाखूर बाहेर येत नाही. अशी करंजीचा साचा असा बंद करून घ्यायचा, म्हणजे चांगली करंजी चिटकून बसते. आणि हे पीठ कडीचं हे काढून घ्यायचं. बघा आपली करंजी कशी छान झाली. अशाच पूर्ण करंज्या बनवून घेते. मी करंज्या बनवून घेतल्यात. करंज्या बनवता बनवता तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आता गरम झाले. आपण आता करंज्या तेलामध्ये तळून घेऊ. तेल चांगलं गरम झालंय, तेलामध्ये एक एक करंजी अशी सोडून चांगली तळून घेऊ. अशा थोड्या सोडायच्या तेलामध्ये, चांगलं खेळत तेल असलं कमी जाळावर सोनेरी रंग येईपर्यंत अशाच तळून घ्यायच्या. गॅसवर करीत असला तर गॅस कमी ठेवायचा. आतून करंजी चांगली तळती. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्यात. याला आपण आता काढून घेऊ. दुसरा पण घाणा तेलामध्ये टाकून तळून घेते.
असा दुसरा पण घाणा सोनेरी रंगावर तळून घेतलाय, काढून घेते आणि पूर्ण करंज्या अशाच सोनेरी रंगावर तळून घेते. बघा आपल्या करंज्या तयार आहेत, कशा खुसखुशीत झाल्यात. मी एक करंजी तुम्हाला फोडून दाखवते. बघा बाकूर पण खाली पडला नाही, मस्त छान चिटकून बसलाय. बाळांनो, मी कधी कोणत्या व्हिडिओमध्ये काही खात नाही, पण मी करंजी बनवली तर माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. बघा मी तुम्हाला खाऊन दाखवते. करंजी छान खुसखुशीत झाली आणि चविष्ट झाली. तुम्ही पण बनवा आणि अशाच करंज्या करून बघा आणि खाऊन बघा. माझ्या पद्धतीने करंज्या एक वेळेस बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा. चला आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.